Kolhapur महापालिका स्तर शालेय हँडबॉल स्पर्धेत 17 वर्षाखालील वयोगटात महाराष्ट्र हायस्कूलनं विजेतेपद पटकावलं, तर वसंतराव जयंतराव देशमुख इंग्लिश स्कूलचा संघ उपविजेता ठरला. मुलींच्या गटात गर्ल्स हायस्कूलचा संघ विजेता ठरला. 14 वर्षाखालील वयोगटात महाराष्ट्र हायस्कूलचा मुलींचा संघ आणि मुलींच्या गटात नागोजीराव पाटणकर हायस्कूलनं विजेतेपद मिळवलं, तर व. ज. देशमुख इंग्लिश स्कूलच्या मुलींच्या आणि मुलांच्या संघाला उपविजेतेपद मिळालं.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित केलेल्या महापालिका स्तर शालेय हँडबॉल स्पर्धा महाराष्ट्र हायस्कूलच्या मैदानावर पार पडल्या. 14 आणि 17 वयोगटातील मुलामुलींच्या स्पर्धा आज पार पडल्या. श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगचे उपाध्यक्ष DG किल्लेदार आणि संचालक विनय पाटील यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. प्राचार्य शकील इनामदार, उदय पाटील, क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, क्रीडा प्रशिक्षक आणि स्पर्धेचे संयोजक संदीप पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. 17 वर्षाखालील मुलांच्या गटात महाराष्ट्र हायस्कूलनं विजेतेपद पटकावलं, तर व. ज. देशमुख इंग्लिश स्कूलच्या संघाला उपविजेतेपद मिळालं. 17 वर्षाखालील मुलींच्या गटात गर्ल्स हायस्कूलला पहिला, तर महावीर इंग्लिश स्कूलला दुसरा क्रमांक मिळाला. 14 वर्षाखालील मुलांच्या गटात महाराष्ट्र हायस्कूल तर मुलींच्या गटात नागोजीराव पाटणकर हायस्कूलला विजेतेपद मिळालं, तर व. ज. देशमुख इंग्लिश स्कूलच्या मुलांच्या आणि मुलींच्या संघाला या गटात उपविजेतेपद मिळालं. अभिजित राणे, सयाजी पाटील, पंच संतोष पाटील, शुभम इंगलजकर, आकाश चौगुले, प्रथमेश देवकर, अभिजित लोहार, पांडुरंग शेळके, साहिल चौगुले, ओंकार मोहिते यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.